नमस्कार, मी सुनील. आपण पाहतात Awaaz India Marathi. आता एक नजर टाकूयात महत्त्वाच्या घडामोडींवर. बिहारमध्ये आज नितीश कुमार दहाव्या वेळेस मुख्यमंत्री पदाची शपथ घेणार आहेत. यंदाच्या शपथविधी सोहळ्याचं आयोजन सकाळी पाटण्यातील गांधी मैदानात केलं आहे. नितीश कुमार बिहारचे एकोणाविसावे मुख्यमंत्री होणार आहेत. नवीन सरकारमध्ये सम्राट चौधरी आणि विजय सिन्हा उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेणार आहेत. सोहळ्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शहा, जे पी नड्डा आणि एनडीएचे इतर वरिष्ठ नेते उपस्थित राहणार आहेत. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि शिवसेनेचे नेते Eknath Shinde यांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेत तासभर चर्चा केली. या भेटीत शिंदेंनी थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि भाजप प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्याबद्दल नाराजी व्यक्त केली. तसेच बाळासाहेब ठाकरेंच्या स्मारक समितीवर उद्धव ठाकरेंना सहभागी केल्याबद्दलही त्यांनी विरोध नोंदवला. शिंदेंच्या नाराजीचा मुख्य मुद्दा म्हणजे काही भागात भाजपच्या नेतृत्वात ऑपरेशन लोटस राबवले जाणे हा त्यांच्या शिवसेनेच्या माजी नगरसेवकांचा विभाजन या सर्व तक्रारींबाबत अमित शहा यांनी शिंदेंना आश्वस्त केलं की त्यांना सर्व बाबींची माहिती आहे. तसेच मी रडणार नाही, लढणार आहे असं ठाम विधान त्यांनी केले. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था आणि महानगरपालिका निवडणुकांमध्ये महायुतीतील चांगले यश मिळेल असा आत्मविश्वास त्यांनी व्यक्त केला. ओबीसी आरक्षणाचा मुद्दा न्यायालयात असल्यानं त्यावर भाष्य करण्यास त्यांनी नकार दिला. तसेच ठाण्यात शिवसेना भाजपसोबत एकत्र लढणार असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं.
तक्रारीचा पाढा वाचणार रडणारा Eknath Shinde नाही आहे, तुम्हाला मी सांगतो. हा रडणारा नाही, लढणार आहे. आणि ते आपण पाहिलं वेळोवेळी.
मुंबईत शिवसेना आणि मनसे यांच्यात राजकीय युतीसंदर्भातील प्राथमिक चर्चा सुरू झाली आहे. प्राथमिक माहितीनुसार मनसेला सुमारे सत्तर जागा देण्याची शिवसेना तयारी करत आहे, पण अद्याप जागा वाटपाचा ठराविक फॉर्म्युला ठरलेला नाही. यासाठी दोन्ही पक्षाच्या नेत्यांच्या बैठकीमध्ये पुढील चर्चा होणार आहे. त्याआधीच मनसेनं ज्या प्रभागात ताकद आहे अशा एकशे पंचवीस जागांची यादी तयार केली आहे. त्यामुळे आता राज ठाकरे युतीत छोट्या भावाची भूमिका स्वीकारतील की नाही हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. मुंबई काँग्रेस अध्यक्ष वर्षा गायकवाड यांनी सिल्वर ओक येथे राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांची भेट घेतली. आगामी मुंबई महापालिका निवडणुकीसाठी एनसीपीसोबत युती करण्याची इच्छा त्यांनी व्यक्त केली. ही प्राथमिक बैठक असून पुढील आठवड्यात याबाबत अधिक चर्चा होणार असल्याचं त्यांनी सांगितलं. महाराष्ट्र आणि मुंबईच्या हितासाठी संविधानाच्या चौकटीत राहून निर्णय घेण्याचं महत्त्व त्यांनी अधोरेखित केलं. दरम्यान काँग्रेसने मनसेसोबत युती करण्यास स्पष्ट नकार दिला आहे. कायदा हातात घेणाऱ्या किंवा दडपशाही करणाऱ्या गटांसोबत काम करणार नसल्याची भूमिका पक्षाने घेतली आहे. मुंबई महापालिकेची निवडणूक शक्य तितक्या सहयोगाने लढवावी असं काँग्रेसचं मत आहे.
येणारं मुंबई महानगरपालिकेचं जे इलेक्शन असणार याच्यामध्ये मागील खूप वर्षापासून जे आहे ते आमची शरद पवारजींच्या एन सी पी बरोबर हमेशाच जे आहे ती त्या ठिकाणी नेहमी अलायन्स राहिलेली आणि येणाऱ्या काळामध्ये पण ती अलायन्स व्हावी अशी आमची मनापासूनची इच्छा आहे. दडपशाही करणारं किंवा कायदा हाती घेणाऱ्या लोकांबरोबर आम्ही जाऊ शकत नाही, जी आमची भूमिका आहे. आमचे नेते जननायक आदरणीय Rahul Gandhi जींनी भारत जोडो यात्रेच्या माध्यमातून लोकांना जोडण्याचं काम केलं, प्रेम देण्याचं काम केलं. आमची अपेक्षा तीच आहे की मुंबईच्या प्रश्नावरती यावेळी इलेक्शन व्हायला पाहिजे. मुंबईचे इलेक्शन हे प्रांत, धर्म, भाषा, जात या विवादामध्ये न पडता मुंबईकरांना होणारा त्रास की दोन्ही भावांनी एकत्र आले तर आम्हाला त्याची त्यांना आम्हाला शुभेच्छा देतो. पण या माध्यमातून जे आहे आमच्याशी चर्चा व्हायला पाहिजे होती. काँग्रेस पक्ष आपल्या सगळ्यांना माहिती आहे की सातत्याने ज्या ज्या वेळेला आम्ही अलायन्स केली त्या त्या वेळेला आमचा कॉमन मिनिमम प्रोग्राम राहिलेला आहे.
पुणे बँगलोर राष्ट्रीय महामार्गावरील नवले पूल परिसरात होणाऱ्या अपघातांना रोखण्यासाठी केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी केंद्रीय दळणवळण मंत्री नितीन गडकरी यांची बुधवारी सविस्तर भेट घेत चर्चा केली. या बैठकीत आपत्कालीन तसेच दीर्घकालीन उपाययोजनांवर भर दिला गेला, ज्यामुळे परिसरातील अपघात कमी व्हावेत असं मुरलीधर मोहोळ यांनी सांगितलं. नितीन गडकरी यांचा प्रतिसाद सकारात्मक होता आणि संबंधित पावले उचलण्यासाठी आश्वस्त केलं गेलं. या आधीही या मार्गदर्शनाखाली विविध उपाययोजना राबवण्यात आल्या आहेत आणि नव्याने होणारे अपघात थांबवण्यासाठी पुढील टप्प्यातील उपाययोजना हाती घेतल्या जातील. मुंबईतील गोरेगाव पश्चिम रेल्वे स्टेशन बाहेर अनधिकृत भाजीवाल्यांच्या दोन टोळ्यांमध्ये झालेल्या भीषण मारामारीत एका भाजी विक्रेत्याचा जागीच मृत्यू झाला आहे. या प्रकारामुळे परिसरात दहशतीचं वातावरण निर्माण झालं असून घटनेनंतर गोरेगाव पोलिसांनी तात्काळ कारवाई करत हल्ल्यात सहभागी असलेल्या आईवडील आणि मुलगा अशा तिघांना अटक केली आहे. या प्रकरणामुळे स्थानिक नागरिकांनी मुंबई महापालिकेच्या निष्क्रिय भूमिकेविरोधात जोरदार नाराजी व्यक्त केली असून अनधिकृत फेरीवाल्यांवर कठोर कारवाई न झाल्यामुळेच त्यांची दादागिरी वाढल्याचा आरोप करण्यात येत आहे. वसईतील तेरा वर्षीय कांजल गौडच्या मृत्यू प्रकरणात शिक्षिका ममता यादव यांना वालीव पोलिसांनी बी एन एस तीनशे चार अंतर्गत अटक केली आहे. शाळेत दहा मिनिटं उशीर झाल्यामुळे शिक्षिकेने विद्यार्थिनीला जबरदस्तीने शंभर उठाबशा काढायला लावल्याचा आरोप पालकांनी केला होता. शिक्षा दिल्यानंतर मुलीची तब्येत बिघडली आणि उपचारादरम्यान चौदा नोव्हेंबर रोजी तिचा मृत्यू झाला. घटनेनंतर संतप्त पालकांनी जबाबदारी निश्चित करण्याची मागणी केली होती. संबंधित शाळेने शिक्षिकेला निलंबित केले असून शाळा अनधिकृत असल्याचंही उघड झालं आहे. आता शिक्षिकेविरोधात विद्यार्थिनीचा मृत्यूला कारणीभूत ठरल्याचा गुन्हा नोंदवण्यात आला आहे.
लड़की गई शनिवार के स्कूल, स्कूल जाने की आई, बोली मम्मी मेरे कमर दुख रहा है, ये दुख रहा है। तो मैं सोची गिरी होगी, बोली मम्मी गिरी नहीं, स्कूल में मेरा उठा बैठा हुआ है, मेरे तब से कमर आए, मेरा गर्दन दुख रहा है।
मुंबईतील मुलुंड पूर्व भागात नवीन कबूतरखाना सुरू करण्याच्या निर्णयाविरुद्ध स्थानिकांनी मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल केली आहे. याचिकेत असा दावा करण्यात आला आहे की जुना ऐरोली मुलुंड चेकनाका परिसरातील खाडीच्या जवळ कबूतरखाना सुरू केल्यास येथील फ्लेमिंगो पक्ष्यांना धोका निर्माण होईल. पूर्वी आरोग्याशी संबंधित दुष्परिणाम लक्षात घेऊन मुंबईतील कबूतरखाने बंद करण्यात आली होती, परंतु पशुप्रेमी आणि जैन समुदायाच्या आंदोलनामुळे कबुतरांना खाद्य देण्यासाठी मुंबईतील चार ठिकाणं निश्चित करण्यात आली आहेत.
तरीही मुलुंडमध्ये नवीन कबूतरखाना सुरू करण्याच्या प्रयत्नाला स्थानिकांनी विरोध दर्शवला आहे. राज्यात थंडीचा कडाका वाढत असून उत्तरेकडून येणाऱ्या थंड हवेमुळे तापमानात सातत्याने घसरण होत आहे. भारतीय हवामान विभागानुसार पुढील काही दिवस थंडी अधिक तीव्र होणार आहे. महाराष्ट्रात थंडीचा अलर्ट जारी करण्यात आला असून काही राज्यांमध्ये अतिमुसळधार पावसाचा इशाराही देण्यात आला आहे. धुळे जिल्ह्यात तब्बल सहा पॉईंट एक अंश इतके तापमान नोंदवले गेले असून सलग दुसऱ्या दिवशी अशाच थंडीत वाढ झाली आहे. गारठा वाढल्याने शाळेच्या वेळा बदलण्याची मागणी पालकांकडून होत आहे. पुण्यासह राज्यातील अनेक भागात थंडीचे वारे जोर धरत असून येणाऱ्या दिवसात थंडीचा कडाका कायम राहण्याचा अंदाज वर्तवण्यात येत आहे. भारत विरुद्ध दक्षिण आफ्रिका यांच्यातील दुसरा आणि अंतिम कसोटी सामना हा बावीस ते सव्वीस नोव्हेंबर दरम्यान होणार आहे. हा सामना गुवाहाटीतील बारसपारा स्टेडियममध्ये होणार आहे. भारतीय कसोटी संघाचा कर्णधार शुभम गिल याला दक्षिण आफ्रिकेविरुद्धच्या पहिल्या कसोटी सामन्यात मानेला दुखापत झाली. यामुळे शुभमला या दुखापतीनंतर उर्वरित सामन्यात खेळता आला नाही. दुखापतीमुळे शुभम गिल दुसऱ्या कसोटीतून बाहेर पडला आहे. मात्र याबाबत बी सी सी आयकडून कोणतीही अधिकृत माहिती देण्यात आलेली नाही. या बातमीपत्रात इथेच थांबत आहोत. पाहत रहा Awaaz India Marathi.